आजच्या या हायकोर्टाच्या सुनावणीमध्ये काय काय नेमकं घडलेलं आहे ते आपण जाणून घेऊयात. कोर्टानं नक्की काय म्हटलेलं आहे तर आंदोलन हाताबाहेर चाललंय असं कोर्टानं म्हणत एक प्रकारे खडसावलेलं आहे. मुंबईत कुणालाही येऊ देऊ नका, नवी मुंबई आणि ठाण्यातच थांबवा असे स्पष्ट निर्देश हायकोर्टानं दिलेले आहेत. सगळं पूर्ववत करण्यासाठी आंदोलकांना दोन दिवसांची मुदत आता हायकोर्टाकडून देण्यात आलेली आहे. आम्ही दिलेल्या अटी आणि नियमांचं पालन करा असं सक्त निर्देश हायकोर्टानं दिलेले आहेत. मुंबईकरांना उगाच त्रास होता कामा नये असं देखील हायकोर्टानं बजावून सांगितलेलं आहे. लोकांना मूलभूत गरजा आणि सुविधा मिळायला हव्यात यावर देखील हायकोर्टानं या सांगत नियमांचं पालन होईल याची शाश्वती देता का असा जरांगेंना प्रश्न विचारलाय. याशिवाय शाळा, कॉलेज आणि नोकरदारांना त्रास नको असं देखील कोर्टानं बजावून सांगितलेलं आहे. तर पावसाची शक्यता आणि चिखलात बसायची तयारी आहे का असं देखील कोर्टानं आंदोलकांना विचारलेलं आहे. पाच हजार वगळून इतरांना माघारी पाठवता का? आंदोलनाच्या परवानगीच्या अनुषंगानं हायकोर्टानं काही प्रश्न उपस्थित केलेले होते आणि आंदोलनाच्या विरोधात नाही पण नियम पाळा असं देखील कोर्टानं बजावून सांगितलेलं आहे. आणि सव्वीस ऑगस्टच्या आदेशाचं काटेकोर पालन करा, जे हमीपत्र सादर करण्यात आलेलं होतं त्याचं पालन झालेलं नसल्याचं हायकोर्टानं प्रत्यक्षपणे सांगितलेलं आहे आणि सरकारनंही जबाबदाऱ्यांचं पालन करावं असं देखील हायकोर्टानं सांगत एक प्रकारे सरकारला देखील बजावलेलं आहे, सुनावलेलं आहे.